रामकृष्ण हरिमाऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. अं, आज आपण आई ह्या विषयावर बोलणार आहे. अं, मी काय आज कालच व्हिडिओ टाकला होता, स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. ज्यांना आई नसते ना त्यांना खूप दुःख असते जीवनातलं, खूप मोठे मोठे दुःख त्यांच्या पदरी येऊन पडतात. उदाहरणार्थ मीच घ्या, मला वयाच्या सव्वीस वर्षी पॅरलेस झाला, माझी आई एक्सपायर झाली त्याच वर्षी मला पॅरलेस झाला. त्या वयाच्या सव्वीस वर्षापासून मी आजपर्यंत झटत आलो आहे आणि धडपडत आलो आहे. मी मला आईशिवाय दुसरं माया लावायला कोण नव्हतं. माझ्या दोन बहिणी आहेत, एक वसंतगडला राहते, एक मुंबईला असते माझी अक्का. दोन्ही माझ्या खूप जीव लावला. मला ज्या वेळेला पॅरलीस झाला त्यावेळेला माझ्या त्या दोन बहिणींनी मला आई आठवून दिली नाही. एवढ्या माझ्या सोन्यासारख्या दोन बहिणी आहेत. बहिणी आईसारखेच असते, फक्त तुम्ही मनापासून तिला जाना तर ती तुमची आयुष्यभर साथ देते बहीण. आणि माझी दिवशी जी माझी एक अक्का आहे, त्या तिघींनी मिळून माझ्यावर आमच्यावर खूप भाऊभाऊ दोघांवर खूप जीव लावला. आम्हाला मनापासून त्यानं मनापासून जपलं, आमची मनापासून त्या तीन बहिणींनी खूप अशी काळजी घेतली. आमची राजीताईनं आम्हाला डबा पोस्त केला आणि भागा अक्कानं आमच्या दिवशीतनं येऊन जाऊन आम्हाला बघितलं. माझ्या वसंतगडमध्ये बहीण राहणारे तिनं आम्हाला डबा पोस्त केला. आणि माझी अक्का स्वतः माझ्याजवळ राहायला होती. माझा बारका भाऊ झाडावरनं पडला होता. मंगळवार होता मग आणि बुधवार गुरुवारी आमच्या गावची यात्रा होती. दोन हजार सहा सालची गोष्ट आहे. यात्रा होती, माझा बारका भाऊ झाडावरनं पडला होता बुधवारचा. मंगळवारीच म मंगळवारी सोमवारी मला एम आर आय करून आणलं कोल्हापूरवरून. आणि मंगळवारी बिचारा मंगळवारी माझ्यापाशी राहिला दिवसभर. बुधवारी म्हणला, आप्पा मी जातो, गुरुवारी आपल्या गा वा गावाची यात्रा आहे, मी बुधवारी घरी जातो. माझा बारका भाऊ बुधवारी घरी गेला आणि घरी गेला आणि शेळ्यांच्याकडे गेला. संध्याकाळच्या वेळेला मावस भावाने दोघंजण शेळ्या राखत होते आणि म्हणला पाहू थोडासा एक दोन ढाळं पाडतो, शिरड थोडीशी रीती दिसते ती. मावस भाऊ सांगित होता नको बाळा चढू झाडावर, पण भाव ऐकला नाही. भाऊ झाडावर चढला आणि लाईटला लाईटच्या ताराला ढाळा थटून भाव माझा वरनं खाली मानग्याच्या तोडलेल्या कळकीच्या बेटात पडला. कळकीच्या बेटात पडल्यामुळे पूर्णपणे त्याच्या डाव्या हातात कोपरापाशी पूर्ण डॅ डॅमेज झाला, हाडाचा चुरा झाला. हॉस्पिटलला नेलं आणि ॲडमिट केलं. मी त्यावेळेला पॅरलिस झाला होता, त्यामुळे मी डॉक्टर दिलीप पाटले यांच्या दवाखान्यात ॲडमिट होतो. आणि माझ्या मेंदवाला रक्तपुरवठा कमी असल्यामुळं मी रातचाच चावळायचो, काही बडबडायचो पॅरलीच्या ताडताडाक्यात.
बापूच आमच्या भांडण झालं होतं. एक मातंग वस्तीतला मुलगा होता, त्याच्यावर भांडण झालेलं. आणि त्यावेळेला मला काय असं कळत नव्हतं. मी असून शाळेला चौथी पाचवी सहावीला असेल, म्हणजे मला हे समजा नाही मातंग वस्तीने हे. आणि खूप मोठं भांडण लागलेलं रंगपंचमीला. भावाच्या माझ्या डोक्यात त्यानं कलरची पिचकारी फोडलेली, मानग्याची, जुन्यातली मानग्याची पिचकारी डोक्यात त्यानं फोडली होती. मग ती डोक्यात त्यानं फोडलेली बघितली की मग मला राहवलं नाही. मी गेलो पळत पळत आणि तो लय जाडजूड होता पोरगा आणि माझा भाऊ तब्येतीनं बारीक काटकुळ गाणं. मग मी पळत गेलो, मला म्हणजे काय करायचं सुचना. मग मी पळत पळत गेलो आणि त्याच्या हाताला चावलं काडाडून. मी हाताला चावलं तर त्यानं माझा कान धरून जोरात कान वाढला. मग कानाला वच बोचकरलं माझ्या कानाला. मग मला कानाला उचकरलं बघितलं माझ्या बापून, उचललं बारकूस ना बारकासा उचलण्याचा दगड त्याच्या पायावर घातला. का तर माझ्या भावाचा कान वर पडलास म्हणून. म्हणजे अत्यंत जीव होता भावावर माझ्या. माझ्या इतका जा जीव लावणारा कुणी मिळणार नाही माझ्या भावावर. भरपूर भावासाठी मी भरपूरसाठी माझ्या हृदयातनं त्याच्यासाठी भरपूर काय येतं, पण हे व्यक्त करण्याजोगतं नाही बरं का मित्रांनो. हे तुम्हाला सर्व काही सांगू शकत नाही, एवढं माझ्या भावावर माझा जीव होता. यासाठी मी काही करायला तयार असतो नेहमी. मला का नाही आज आपण इकडं जायचं, विचारायचं नाही का जायचं, फक्त जायचं म्हटलं की जायचं. आणि तो म्हटलं का नाही जायचं तर जायचं. मग कुठेही जायचं, रातचा कुठेही न्यायचा मला, चला कुणाचं आंबं काढायला तर कुणाचं कुणाची लाकडं आणायची तर कुणाचं काय करायचं. म्हणजे त्यावेळेला परिस्थिती तशी नव्हती. सत्तावीस अठ्ठावीस माणसाचं कुटुंब माझं एकटं वडील सांभाळत होते. तिथं आमचं तीन चुलतं बाहेर होते, तर एक चुलता पेणला सर्व्हिसला होता, एक पुण्याला होता आणि एक मुंबईला होता. थोरला आमचं चुलतं होते मुंबईला, म्हणजे आमचं सुरेश बापूचं वडील मुंबईला. आणि दोन नंबर म्हणजे आमचे कंडक्टर आहे ते तीन नंबरचा चुलता आमचे बळीभाव पुण्याला होते. हे तिघं तिन्ही गाणे आमचे वडील लागले होते वकारीत. परत ते मग शेळ्या कोण राखायचे, व्यवसाय आपला चालवायचा कोण पुढं, म्हणून पप्पा आमचं म्हातारा आमचं घरी आलं आणि गावाला येऊन शेळ्यांचा व्यवसाय करू लागलं. शेती बघित बघित शेळ्या करायला लागलं आणि भावाने तिकडं सपोर्ट केला त्यांना भरपूर. असं घर चालवत म्हाताऱ्यानं पण काय वाईट केलं नाही, आमच्या म्हाताऱ्यानं पण आमचं चांगलं केलं. आम्हाला जन्माला घालून आमच्या मोठा उपकार केला म्हाताऱ्यानं आमच्या. पण आमची परिस्थिती अजून काय बदलली नाही. आम्ही भाऊ भाऊ दोघं अजून सकट टकरा घेतो दोघं भाऊ. बारका भाऊ माझा खूप खूप जीव आहे माझा बारक्या भावावर. बारका भाऊ माझा जीव आहे, म्हणजे एक प्रकारे प्राणच आहे माझा बारका भाऊ. माझ्या बारक्या भावाला कोण बोललं की मला खपत नाही, मग मी मागं पुढं बघत नाही. मला पॅरली जरी झाला असला तरी माझ्या बारक्या भावाला कोण बोललं की माझ्या अंगातनं डबल स्पीडनं रक्त दौडतं, डबल स्पीडनं. आणि मी मग काय करतो ते माझं मला कळत नाही. माझा अजून जीव आहे बारक्या भावावर माझ्या.
बारक्या भावासाठी नेहमी मी अलर्ट असतो अलर्ट असतो. पण आता बारक्या भावानं नवरस्त्यावर नेहा इलेक्ट्रॉनिकचं शॉप टाकले आणि तो एका हाताने हँडिकॅप असल्यामुळं त्याने स्वतःच आपलं दुकान टाकले नेहा इलेक्ट्रॉनिक. आणि माझा शेळ्यांचा व्यवसाय बघू शकता मित्रांनो, हे शेळीपालन आहे माझं. शेळ्या तिकडं आहेत. सुरेश बाप्पा आणि दोघं आम्ही डेली रोजच्या रोज शेळ्या. अशा अवस्थेत असताना आमची आत्ती, माझी नानी, आमची आई एक्सपायर झालेली, त्यामुळे माझे अत्यंत प्रेम होतं माझ्या आईवर. आणि आमची आई एक्सपायर झाल्यामुळे माझी चुलती आमच्याजवळ असायची. माझा बापू आहे, माझी आई. मला आई काय होऊन देणार नाही माझी, मला बापू वाचवणार आहे, मला बापू काय होऊन देत नाही. म्हणजे मी असं असल्यानंतर मला कळला की हे दोन्ही व्यक्ती माझ्या आयुष्यात नाहीत. खूप मनाला दुःख वाटायला लागलं. असं जर समजा गावात कुणाच्या लग्नाची वरात असली किंवा देवाची मिरवणूक असली की मी काय त्या देवाच्या मिरवणुकीला कधी जात नाही. मी देवाच्या मिरवणुकीला गेलो की माझं डोळं भरून येते, का तर मला माझ्या भावाची सारखी आठवण होती. मी आता आणि ते जीव लावायचो माझ्या बापूवर. एवढं कुणी प्रेम केलं नसेल एवढं मी प्रेम केलं त्या बापूवर. तो मला खूप मारायचा, पण माझा जीव त्याच्यावर भरपूर होता. माझी आई आणि माझा बापू हे दोन कॅरेक्टर माझ्या जीवनातलं सगळ्यात महत्त्वाचे कॅरेक्टर होते दोन्ही. ते तोंड फोडल्यानंतर त्या माणसानं जाऊन कंप्लेंट दिली, पोलीस कंप्लेंट. तर बेलावड्यात पोलीस चौकीत बेलावड्याचं पोलीस शोधायला तर भावाला माझ्या दसऱ्या दिवशी. आणि दसऱ्या दिवशी मीच म्हटलं, मीच सुरेश सूर्यवंशी मला घेऊन चला. तर तो माणूस म्हटला, ह्यो खोटं बोलतोय, ह्याला हात लावू नका, त्याचा भाव बघा, त्याचा मोठा भाव आहे, त्याला शोधा, तो गावला पाहिजे, आज सणावाराचं त्याला आत टाकायचं आपल्याला, असं प्लॅन करून आलेलं. पण माझा भाऊ दिवशीच जाऊन माझ्या आत्तीच्या घरी राहिला होता. इकडं आपला घरचा सणवार सोडून भाऊ आत्तीच्या घरी जाऊन राहिला होता माझा. खूप भाऊ हुशार होता. त्यानं आमची निम्म्यातनं साथ सोडली, आईने पण निम्म्यातनं साथ सोडली, त्यामुळे मी पूर्णपणे खचून गेलो. दोन माणसं मेन आमच्या घरातली गेली, दोन माणसं, त्यामुळे मी पूर्णपणे खचलो. आणि खचलेल्या कसं तरी जीवाला आसरा देत देत आत्तापर्यंत मी चालले. म्हणजे मी आत्तापर्यंत स्वतःला सावरत आलो आहे मित्रांनो. आणि ही सत्य परिस्थिती आहे माझी. मी एक, एक शब्द यातला खोटा कधीच बोलणार नाही, का तर मला खोटं बोलताच येत नाही. ज्या दिवशी मी माळगाळ्यात अडकवल्या त्या दिवशी आमच्या गुरुनं सांगितले, कधी एक शब्दही खोटा बोलत नाही कोणाशी, तर तुमचं आयुष्यात पुढं चांगलं होणार. जर खोटं बोलणार तर तुम्हाला कोणी विचारणार नाही. आणि ही सत्य परिस्थिती आहे. माझ्या आई आणि माझा भाऊ गेल्यापासून असं खूप मला पोरकं पोरकं वाटल्यासारखं वाटतं. मी माझ्या बारक्या पोरात माझा भाऊ बघतो. माझा बारका मुलगा आहे ना प्रितेश, त्याच्यात मला माझा भाऊ दिसतो. जो गेलाय ना भाऊ, त्याच्यात माझा भाऊ दिसतो. आणि मोठा पोरगा आहे त्याच्यात माझी मला आई दिसते. मग या दोन्हीवर भरपूर जीव लावतो, भरपूर दोघांसनी मी कावतो फटकतो, पण काय करू, गेलेली माणसं परत येत नसते, हे मनाला समजावं लागतं.
आणि ज्या वेळेला हे मनाला समजवतो पण मान मन मान्य करायला तयार नसतं. मनाला असं वाटतं की ती लोकं परत येणार आणि येणार. हे सत्य आहे. माझी वाचा, माझ्या मोठ्या पोराच्या पोटाला माझी आई आल्या आणि बारक्या पोराच्या म- पोटाला माझा भाव आला. ही सत्य परिस्थिती आहे आणि ही दोन्ही माणसं माझ्याजवळ आहेत का तर माझं हृदय भरून आले मित्रांनो. का तर मी मनापासून जीव लावलेलं माणसं माझ्याजवळ आहे, त्यांना माझी माणसं, हे मला कळतं. मला बाकी काय कळत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.